तर शेतकऱ्यांच्या बायका या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? किंवा अनेक बायकांना नवरा नाहीये, ते शेती करतात, त्या महिला शेतकरी महिला आहेत, त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? आमची शेती तोट्यात आहे आणि ती तोट्यात तुमच्या धोरणामुळे आहे, तुमचं पाप येते. पत्रकारांच्या कर्जमाफीच्या प्रश्नाला उत्तर न देणारे किंवा बगल देणारे सत्ताधारी नेते आता बिळातून बाहेर आलेत आणि कर्जमाफीविषयी एका पाठोपाठ एक बोलायला लागलेत. याच्या मागचं षडयंत्र आणि ते काय काय बोलायला लागलेत हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. प्रवीण दरेकर आहेत भाजपचे नेते, जे की विधान परिषदेचे माजी विरोधी पक्ष नेते आहेत, विधान परिषदेचे भाजपचे आमदार आहेत. ते असं म्हणतायत की सत्ताधारी किंवा आम्ही, आमची इच्छा आहे शेतकऱ्यांची karjmafi करण्याची, परंतु आमचे विरोधक दुटप्पी भूमिका घेत आहेत. विरोधक एकाकडे म्हणतायत की राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि दुसरीकडे कर्जमाफीची सुद्धा मागणी करतायत किंवा कर्जमाफीसाठी ते आग्रही आहेत. अरे ते विरोधक आहे, ते मागतायत, त्यांचं अभिनंदन आहे. तुम्ही शब्द दिलाय, तुम्ही शब्द देऊनही karjmafi देत नाहीत, तुमचा धिक्कार आहे. त्यानंतर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री राज्याचे, ते काय म्हणतायत, तर ते काय म्हणतायत की विरोधकांनी शांतता घ्यावी, जशी काय आमची सत्ता संपायला 3 महिने बाकी असतील, म्हणजे 2029 मध्ये इलेक्शन लागायच्या 3 महिने आधी सत्ताधाऱ्यांनी आम्हाला विचारावं, एकही आश्वासन आम्ही त्या ठिकाणी ठेवणार नाही, सर्व आश्वासन आम्ही पूर्ण करू. त्याच्यानंतर गिरीश बापू महाजन काय म्हणतायत, ते म्हणतायत की आमचे विरोधक हे विनाकारण या गोष्टीचं त्या ठिकाणी राजकारण करत आहेत, लाडक्या बहिणींना आम्ही देतोय, त्याच्यामध्ये राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे. अहो गिरीश भाऊ, राज्याच्या तिजोरीमध्ये जर खडखडाट असेल तर शेतकऱ्यांच्या बायका या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? किंवा अनेक बायकांना नवरा नाहीये, ते शेती करतात, त्या महिला शेतकरी महिला आहेत, त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. त्यानंतर अजितराव पवार जे सर्वात जास्त विरोध करतायत कर्जमाफीला आणि त्यांना खूप आर्थिक शिस्तीची पडली आहे, स्वतः किती मोठा घोटाळा करायचा त्याबद्दल त्यांना आर्थिक शिस्त नाहीये, परंतु त्यांना असली फालतू आर्थिक शिस्त दिसतीये. ते ajit pawar म्हणतात की सर्व सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. अहो अजितराव, तुम्हाला त्या ठिकाणी एवढ्या राज्याचं इतकं उत्पन्न आहे, तिथनं राज्यकारभार करता येत नसेल तर सोडून द्या. आम्ही शेतकरी आहोत, आम्ही कर्ज घेतलेलं आहे, आमची शेती तोट्यात आहे आणि ती तोट्यात तुमच्या धोरणामुळे आहे, तुमचं पाप येते, त्याच्यामुळे आमची शेती तोट्यात आहे, म्हणून आम्ही karjmafi मागतोय. आणि नुसतीच आम्ही मागत नाही, तर तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं, आमचं फसवून मतदान घेतलं, म्हणून आम्ही तुम्हाला karjmafi मागतो आहोत. त्याच्यानंतर आले भाऊ सर्वात मोठे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब. ते असं म्हणतायत की दादांची जी भूमिका आहे ती सरकारची भूमिका आहे. मग इतक्या दिवस तुम्ही नरडा तानू तानू सांगत होते शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, कुठे गेला कोरा सातबारा?
त्या ठिकाणी तुम्ही फसवणूक करताय शेतकऱ्यांची. एका दाण्याचे हजार दाणे करणारा, आपल्या घामानं या घामाचा सुगंध या मातीला बहाल करणारा, त्यातून मोती पिकवणारा आणि तरी उपाशी झोपणारा कालचा सण सुद्धा एका शेतकऱ्याला करता येत नव्हता. हे तुमच्या धोरणामुळे होतंय. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना सांगितलंय, आत्महत्या करू नका, एक दोन सोबत घेऊन जा, ही आमची भूमिका आहे. आणि ajit pawar यांच्या 70,000 कोटीच्या कथित घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे, कारण की एबीपी माझाचा रिपोर्ट आणि तेव्हाचं डॉक्युमेंट मी वाचलेले आहेत आणि त्याच्यामध्ये डॉक्टर कविता राणे नावाच्या एक रिपोर्टर होत्या, आहेत त्या अद्यापही, पण त्या एबीपी माझामध्ये नाहीत. त्यांनी ग्राउंड रिपोर्ट केला होता थेट धरणांमध्ये जाऊन की कशा कशा पद्धतीनं कर्ज म्हणजे घोटाळा झालेला आहे सिंचनामध्ये. तो सिंचनामध्ये घोटाळा झाला नसता तर आज कित्येक शेतकऱ्यांचं भलं झालं असतं, कित्येक आत्महत्यांना हा सिंचन घोटाळा त्या ठिकाणी जबाबदार आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी, कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्याचा आवाज बुलंद करण्यासाठी हे चॅनल फॉलो करा. साईडला सर्व बेल दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.